मित्रांनो, छावा चित्रपटात गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांना छत्रपती संभाजी महाराज यांच्यासोबत गद्दारी केल्याचं दाखवलं आहे. आता एक नवीन बातमी सुद्धा पाहायला मिळत आहे की गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांच्या वंशज लक्ष्मण उतरेकर यांना या कारणामुळे काही बोलत होते. तर लक्ष्मण उतरेकर यांनी असं उत्तर दिलं आहे की पूर्ण चित्रपटामध्ये कुठेही त्यांचा आडनावाचा उल्लेख केला नाही, तरी तुमच्या भावना दुखावल्या असतील तर मी तुमची जाहीर माफी मागतो, असं लक्ष्मण उतरेकर यांनी म्हटलं आहे. पण शिर्के यांच्या वंशजाचं असं म्हणणं आहे की कुठेही अशी नोंद नाही की शिर्के यांना छत्रपती संभाजी महाराज यांना पकडून देण्याचा हात होता. मित्रांनो, आता शिर्के म्हटलं तर सर्व शिर्के आडनावाची माणसं वाईट होत नाहीत, तरी त्यांच्या पुढच्या पिढीने वाईट वाटून घेऊन दुसऱ्या कोण कोणावरती टीका करणं हे योग्य वाटत नाही. मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं एक नक्की कमेंट करून आम्हाला कळवा.